आज परवा होऊ घातलेल्या गणेशोत्सवाच्या या औचित्यानं आदरणीय पालकमंत्री शंभूराजे देसाई साहेब यांची परवा सर्व कराड शहर व परिसरातील गणेश मंडळाच्या सर्व गणेश भक्तांनी या ठिकाणी त्यांची भेट घेऊन गणेश मंडळांच्या समोरील जे जे काही समस्या होत्या त्या समस्या त्यांच्या कानावर घातल्या होत्या. त्यामध्ये प्रमुख एक मागणी अशी होती की शेवटचे पाच दिवस ज्या महिला भगिनी आहेत, जे सर्व गणेश भक्त आहेत, त्यांच्यासाठी रात्री बारा वाजेपर्यंत शेवटचे पाच दिवस देखावे खुले राहावेत, त्याला त्यासाठी परवानगी असावी. संबंधित हा जो प्रश्न आहे त्याची दखल आदरणीय पालकमंत्री साहेबांनी तत्काळ घेतली आणि मंगळवारी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये शेवटची पाच दिवसासाठी रात्री बारा वाजेपर्यंत देखावे खुले राहण्यासाठी माननीय मुख्यमंत्र्यांच्या कानावर ही गोष्ट घालून मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये याला मंजुरी देण्यात आलेली आहे. कराड शहर व परिसरातल्या सर्व गणेश भक्तांनी जी मागणी केली त्याच्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राला ही अतिशय चांगली या ठिकाणी सोय झाली म्हणा किंवा गणेश भक्तांसाठी एक आनंदाची गोष्ट झालेली आहे. त्याबद्दल सर्व कराड शहर परिसरातील सर्व गणेश भक्तांच्या वतीनं आदरणीय पालकमंत्री शंभूराजे देसाई साहेब यांचे हार्दिक हार्दिक आभार मानतो.
साऊंड सिस्टीमच्या बाबतीमध्ये पण अनेक मागण्या होत्या त्या.